भिगवण टाइम्स, बातमी आपल्या हक्काची.
नमस्कार, मी सौ देवयानी धनराज तापकीर. श्री शिवाजी मराठा सोसायटीचे समाजसेवक Shivajirao Jedhe English medium school Boripardi येथे आज ह्या माझ्या सहावीच्या वर्गातल्या मुलांनी अ आणि ब दोन्ही विद्यार्थी, जवळजवळ 50 विद्यार्थी आहेत, हे त्यांच्या वर्ग शिक्षिकेंनी हे केलेलं काम आहे. खरं तर पाण्याचं महत्त्व सगळ्यांना समजावं म्हणून हा उपक्रम शिक्षिकेने राबवलेला आहे. मुलांना आणि तसेच येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंना पाणी पिण्यासाठी उपयुक्त व्हावं ह्याच्यासाठी हा पुरेपूर आमच्या शिक्षकांनी केलेला पानपोईचा उपक्रम राबवलेला आहे.
याच ठिकाणी केलाय का आणखी दुसऱ्या कुठे?
अजून एका ठिकाणी केडगाव चौफुलावरती आम्ही हा उपक्रम राबवणार आहोत. दुपारी 1 वाजता हा कार्यक्रम परत एकदा तिथेच राबवणार आहोत.
अच्छा, नवीन पिढीसाठी तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता?
नवीन पिढीला समाजसेवेची आवड लागावी म्हणून आम्ही लहान वयातच मुलांना हे सगळे गुण रुजवतो. त्याच्यासाठी हे सामाजिक उपक्रम आम्ही दरवर्षी राबवतो आणि प्रत्येक महिन्यात एक सामाजिक उपक्रम आम्ही शाळेच्या वतीने राबवतो.
आणखी कुठले कुठले उपक्रम राबवले जातात आपल्या शाळेच्या माध्यमातून?
वृक्षारोपण, स्वच्छता अभियान, गरजू मुलांसाठी आम्ही जेव्हा पूर आला होता तेव्हा मुलांनी कपडे, पैसे असे वाटप केले होते.
वाटप. ओके.
बच्या जे आपण विषयांतर्गत जो काही उपक्रम राबवतो त्या बाबतीत आपण मुलांना प्रॅक्टिकल नॉलेज या ठिकाणी मिळावं. नुसतं लेखी प्रॅक्टिकल लिहून आणा करण्यापेक्षा प्रत्यक्ष अनुभवातनं त्यांना ते नॉलेज मिळावं की समाजासाठी, समाजाचा आम्ही भाग आहोत आणि त्या समाजाच्या दृष्टीनं आपण काहीतरी त्यांना देणं लागतो. त्या दृष्टीनं जे काही गरजू लोक असतील, बघा प्रत्येकजणच बिसलेरीचे बॉटल घेऊ शकत नाही. समाजामध्ये श्रीमंत गरीब अशा दोन्ही प्रकारचे व्यक्ती या ठिकाणी आहेत. मग गरिबांना 10 रुपयाची किंवा 20 रुपयाची बॉटल ते खरेदी करू शकत नाही आहेत. मग त्यांना आपण या ठिकाणी मोफत पानपोईची सुविधा मुलांना देखील समजावं की या लोकांना आपण काहीतरी करावं, त्या दृष्टीनं प्रॅक्टिकल नॉलेज म्हणून आम्ही एक उपक्रम शाळेअंतर्गत.